मित्रांनो नमस्कार. आज आपण सोलापूर-धुळे राष्ट्रीय महामार्गावरील वडीगोद्री या ठिकाणच्या हॉटेल औदुंबरमध्ये आलेलो आहोत. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, महेश श्रीरंगराव मांगदरे, हॉटेल ओनर.
आपला परिचय द्या. आपल्या या हॉटेलचं काय वैशिष्ट्य आहे?
हॉटेलची थीम आमची औदुंबराचं वृक्ष हे पहिल्यापासून इथं आहे आमचं. ती शेती आमची पहिली मूळची शेती सगळी. औदुंबरात झाड असल्यामुळे आम्ही तो हॉटेल जे आम्ही तयार केलं ते हॉटेल औदुंबर ह्या झाडामुळे हॉटेलचं नाव आम्ही औदुंबर दिलं आहे. घरात आमची दत्ताची भक्ती असल्यामुळे आम्ही हॉटेलचं नाव औदुंबर असं दिलं आहे. ते सकाळी 8 वाजल्यापासून हॉटेल चालू होती आमची. तर साऊथ इंडियन, महाराष्ट्रीयन, मिसळपाव, पुरी भाजी, पोहे, उपमा, शिरा आणि साऊथ इंडियनमधल्या सगळ्या डिश आमच्याकडे अवेलेबल आहेत आणि चांगल्या याच्यामध्ये स्वादिष्टमध्ये, म्हणजे प्रॉपर जे लोकल टेस्ट हवी ती टेस्ट आम्ही इथं हॉटेलमध्ये देतो. स्पेशल काळ्या मसाल्यात शेवगा, काळ्या मसाल्यातलं मशरूम आणि स्पेशल जर म्हटलं हॉटेलचं तर औदुंबर स्पेशल डिश आहे आमची. त्यात 2 भाज्या मिळतात तुम्हाला आणि दोन्हीची बी टेस्ट खूप छान आहे. म्हणजे जे कस्टमर आमच्या इथं खाऊन गेलं ते परत परत ती डिशची मागणी करतो इथं वापस आल्यानंतर जेवणासाठी. औदुंबर स्पेशल डिश आमची ही 250 रुपयामध्ये आहे आणि एका डिशमध्ये 4 माणसं जेवण करतात, 4 जण जेवण आरामात करतात.
4 जण जेवण करतात.
जे आपल्या हायवेला जी टेस्ट मिळत नाही, जी टेस्ट प्रॉपर आपल्याला पुण्यासारख्या सिटीत किंवा संभाजीनगरसारख्या सिटीमध्ये जी टेस्ट मिळते ती टेस्ट आपण हायवेला देतोय लोकांना आणि कमी रेटमध्ये देतोय. हे सगळ्यात महत्त्वाचं. जी रेट सिटीमध्ये तुम्हाला ज्या रेटमध्ये खायला भेटतं ते आपण कमी रेटमध्ये आपण हे हायवे म्हणजे संभाजीनगरपासून सोलापूरपर्यंत ती तुम्हाला डिश कुठंच भेटणार नाही सिटी सोडतात, ती डिश आपण हायवेला देतो इथं. हे रोडला फॅमिलीसाठी स्वतंत्र AC hall आहे आणि काही बड्डे वगैरे करायचा असला, एंगेजमेंट करायची असली तर स्पेशल आपल्याकडे गार्डन आहे. गार्डनमध्ये आपले 150-200 लोकांची अरेंजमेंट होऊ शकते आणि सिटिंग म्हणजे लॉन आहे, स्टेज आहे, बाजूला कॅनल असल्यामुळं, पाणी असल्यामुळं झाडी वगैरे, हिरवागार परिसर आहे सगळा, एकदम सुंदर परिसर दिसतो सगळा. छत्रपती संभाजीनगरवरून आपण जर निघालो एक 70 किलोमीटर पर वडीगोद्री हा स्टॉप आहे आणि संभाजीनगरवरून निघालो 1 ते सव्वा तासात इथपर्यंत येऊ शकतो. सकाळी घरून माणूस धावपळीत आवरून निघतो तर एक नाश्त्याच्या वेळेस इथं आपण स्टॉप घेऊ शकतो. घरी धावपळ असल्यामुळे जेवणाचं व्यवस्था आणि एक दीड तासापर्यंत आपण इथं पोहोचू शकतो 70 किलोमीटर अंतर असल्यामुळं. गाय आमच्याकडे पहिले शेती करीत असल्यामुळे गायी आहेत आणि मुळात गाय काळी असल्यामुळं आम्ही त्या औदुंबराच्या वृक्षाखाली बांधली आहे. हां, शेतकऱ्याचं प्रतीक म्हणून एक काळे गाईचं पर एक आपल्या याच्यात हे मानलं जातं, पवित्र स्थान हा गाईचं, आणि त्यातल्या काळी गायला जास्त पवित्र मानलं जातं, त्याच्यामुळं आणि आमच्याकडं आहे त्याच्यामुळं आम्ही ती बांधली आहे.
शेतकऱ्यांचं प्रतीक म्हणून तुम्ही पवित्र स्थान.
मुळात आमच्याकडे 2-4 गाई आहेत, खाली आम्ही बांधतो, पण एक काळी गाय असल्यामुळं हे आम्ही इथं हॉटेलसमोर बांधतो. प्रॉपर आपली जागा हायवेला आहे, पॉईंट होता, सगळ्या गोष्टी व्यवस्थित अनुकूल असल्यामुळं आपण हॉटेल लाईनमध्ये उतरण्याचं हे केलं आहे. समजा छत्रपती संभाजीनगरहून 70 किलोमीटरवर आपले हॉटेल औदुंबर आहे. वडीगोद्रीचा ब्रिज, हायवेचा ब्रिज सोडल्यानंतर कॅनलच्या बाजूला लेफ्ट साईडला हॉटेल औदुंबर आहे आणि तुम्ही जर बीडवरनं आले तर जालना चौफुलीच्या ब्रिज खालनं सर्व्हिस रोडने हॉटेल औदुंबरला येता येईल तुम्हाला.